हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताच्या कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? Option A Assam, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. राजस्थानच्या बिकानेरपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर एक असं मंदिर आहे. त्या मंदिरात नजर जाईल तिथे तुम्हाला उंदीर दिसतील. एवढे उंदीर असूनही त्यांना कोणी पळून लावत नाही किंवा मारत नाही. उलट लोक त्याचा लाडच करताना दिसतील. प्रश्न दुसरा आहे, चिंचेच्या बिया भाजून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए सूज कमी होते, बी कावीळ, सी मधुमेह, डी कॅन्सर. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सूज कमी होते. साधे वांगण घालण्यासाठी आणि कडकपणा किंवा सूज कमी करण्यासाठी भाजलेल्या चिंचेच्या बियाची पावडर दिवसातून दोनदा पाण्यासोबत सेवन केल्यास अंगावरील सूज पूर्णपणे कमी होते व दात आणि हिरड्या किडण्यापासून वाचू शकतात. प्रश्न तिसरा आहे, फणस कोणत्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष आहे? Option A America, B Bharat, C Sri Lanka, D Sweden. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी श्रीलंका. श्रीलंका या देशाचे फणस हे राष्ट्रीय वृक्ष आहे. प्रश्न चौथा आहे, असा कोणता जीव आहे जो कधीच मरत नाही? ऑप्शन ए मुंगी, बी जेलीफिश, सी देवमासा, डी कोहला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जेलीफिश. हा जीव कधी मरत नाही. भूमध्य समुद्राच्या उष्ण समुद्रात विलक्षण दुर्मिळ क्षमतेसह जेलीफिश राहतात आणि त्यांचे जीवनचक्र हे पुन्हा पुन्हा चालू असते, म्हणून त्याला अमर जेलीफिश असे म्हणतात. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात बर्फाचे हॉटेल आहे? Option A Bharat, B America, C Sweden, D Sri Lanka.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्वीडन. स्वीडन या देशात बर्फाचे हॉटेल आहे. दरवर्षी डिसेंबर ते एप्रिल दरम्यान जुकासजार्वी गावातील आईस हॉटेल हे उघडे असते. किरुना स्वीडनपासून 17 किलोमीटर अंतरावर आहे. जगातील हे पहिले बर्फाचे हॉटेल आहे. इथे 80 खोल्या आणि सूट उपलब्ध आहेत. प्रवेशद्वार हॉलव्यतिरिक्त एक चॅपल आणि ऑक्सफोर्ड देखील उपलब्ध आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.